यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती आणि गणित भाग 2 मधलं शेवटचं प्रकरण महत्त्वमापन यामधला सराव संच 7.4 आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सराव संच 7.1, 7.2, 7.3च्या जर व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची सुद्धा लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, तर जाऊयात मित्रांनो पुढे. आता इथं एक लक्षात घ्या, या प्रकारचा जर प्रश्न असेल इथं अशा प्रकारे, तर ही एक आकृती दिलेली आहे आपल्याला. यामध्ये प्रश्न दिलेला आहे की आकृतीमध्ये ए केंद्र असलेल्या वर्तुळात BAC बरोबर 45 अंश, म्हणजे हा जो कोन BAC आहे हा 45 मापाचा दिला आहे, AC बरोबर 7 वर्गमुळात 2 सेमी दिले, तर वर्तुळखंड BXC चे क्षेत्रफळ. आता वर्तुळखंड म्हणजे काय, हा जो एवढा जो भाग असतो ना मित्रांनो, याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आता याचं क्षेत्रफळ काढण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आपल्याकडे डायरेक्ट सूत्र आहे, बरोबर, एक आपल्याकडे डायरेक्ट सूत्र आहे, ते सूत्र वापरून आपण काढू शकतो. आणि दुसरी एक गोष्ट आहे की आपल्याला दोन सूत्र आहेत, म्हणजे एक वर्तुळखंडाचं क्षेत्रफळ काढायचं एक डायरेक्टली सूत्र आहे ते आपण वापरू शकतो, किंवा दुसरी पद्धत काय आहे की या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा, मग त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढा, मग त्यांची वजाबाकी करा. तर आता एवढी गडबड करण्यापेक्षा आपण एक साधं सोपं सूत्र आपण बघून घेऊयात. वर्तुळखंडाचं क्षेत्रफळ काढायचं. बघा, मग इथं वर्तुळखंडाचे क्षेत्रफळ, आता मी फक्त क्षेत्रफळ इथं शब्द लिहितो कारण जागा कमी आहे म्हणून, ठीक आहे. वर्तुळखंडाचे क्षेत्रफळ R चा वर्ग आणि इथं आतमध्ये पाय थिटा भागिले 360 वजा साइन थिटा भागिले 2. तर हे सूत्र आपल्याला माहिती पाहिजे बरं का. आर वर्ग बरोबर आहे का चेक करू, पाय थिटा भागिले 360 वजा साइन थिटा भागिले 2 हे सूत्र आहे. या सूत्रात किमती टाकायच्या, आपलं उत्तर ऑटोमॅटिकली येतं. आता बघा याच्यामध्ये काय काय दिले, आर चा वर्ग, आर ची किंमत किती तर त्रिज्या 7 वर्गमुळात 2 आहे, म्हणजे 7 वर्गमुळात 2चा वर्ग करायचा. वर्गमुळामध्ये पाय थिटा, पायची किंमत 3.14 घ्यायला सांगितले, मग 3.14 गुणिले थिटा किती आपल्याकडे 45 अंश आहे, मग इथे लिहायचं 45 भागिले 360 आणि वजा साइन थिटा, साइन थिटाची किंमत किती 45 अंश भागिले 2. आता पुढे बघा, 7चा वर्ग 49 आणि रूट 2चा वर्ग 2. आता इथं 45 आणि 360 यांचा भाग जाऊ शकतो, 45 8 360. बघा 45 गुणिले जर का 8 केला आपण, 8 केला, 8 45, 7 आले 4, 8 चौक 32 आणि 4 36, 8 बरं 3.14 आपल्या जागेवरती आणि 45 8 आपल्याकडे येतात 360 वजा साइन 45ची किंमत किती असते 1 छेद वर्गमुळात 2. लक्षात घ्या, साइन 45ची किंमत 1 छेद वर्गमुळात 2 भागिले 2. आता हे कॅल्क्युलेशन जरा करताना काळजीपूर्वक करायचं. 49 दुने 98, आता इथं काय होईल, 3.14 आणि हे जे 8 आहेत या दोघांना सुद्धा 2ने भाग जाऊ शकतो. 3.14च्या निम्मे 1.57 येतात आणि 8च्या निम्मे 4 वजा. आता इथं काय येईल, 1 छेद हा वर्गमुळात 2 आहे ना तो खालीच येईल, वर्गमुळात 2 गुणिले 2 असं कॅल्क्युलेशन होईल, कारण हा जो आहे ना खाली येतो त्याला आपण खाली लिहू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी म्हणजे कसं असतं, 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले इथं 2 छेद 1 असतं ना, म्हणजे 1 छेद वर्गमुळात 2 भागिले 2 छेद 1 असतं, तर 2 छेद 1चं काय होतं गुणिले 1 छेद 2 होतं, म्हणजे 2 वर्गमुळात 2. ओके, 2 गुणिले वर्गमुळात 2 असं होईल. आता पुढे काय होईल बाबा, 98 आणि कंसामध्ये 1.57 भागिले 4 वजा. आता इथं काय करू, हे खालचे वर्गमुळात 2 आहेत ते आपल्याला घालवायचे, म्हणजे 1 भागिले काय बाबा इथं 2 वर्गमुळात 2 आहेत ना, मग खालचे वर्गमुळात 2 घालवण्यासाठी आपण वर आणि खाली कशाने गुणायचं, वर्गमुळात 2 वर आणि खाली गुणायचं. छेदाचे परिमेयीकरण करा. ह्या स्टेप नीट लक्षात घ्या, कारण जवळपास 3 मार्काला वगैरे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बरोबर 98 आणि कंसामध्ये 1.57 भागिले 4 आणि वजा वर्गमुळात 2 गुणिले 1 किती झाले, वर्गमुळात 2 आणि वर्गमुळात 2ची किंमत किती असते 1.41. ठीक आहे, भागिले इथं दिले वर्गमुळात 2ची किंमत 1.41. आता 2 गुणिले वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 फक्त 2 होतात. ओके, आणि बेदुने किती होतील इथं 4 होतील. मग अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन चालेल. मग पुढे जाऊन आपण काय करू शकतो बाबा, इथं बरोबर 98 आणि कंसात 4 म्हणजे छेद समान आहे, मग छेद समान आहे तर 4ला आपण एकदा लिहू आणि वर काय लिहायचं 1.57 वजा 1.41, 1.57 वजा 1.41. बरं, आता या ठिकाणी 4 आणि 98ला भाग जातो का बघा, 98 भागिले 4. ओके, ठीक आहे, पहिला 2ने भाग लावतो तोपर्यंत. बरं, 98ला 2ने भाग लावला 49 गुणिले आणि इथं भागिले 49 गुणिले 1.57 वजा 1.41. बरं, 7तून 1 गेले 6, 5तून 4 गेला 1, इथं दिला पॉईंट आणि इथं दिला 0. लक्षात आलं? ठीक आहे, इथे सध्या भाग लावू नका कारण इथं आपल्याकडे 16 येतात, म्हणजे इथे 4ने भाग जाऊ शकतो. नीट लक्षात घ्या, 7तून 1 गेला 6, 5तून 4 गेले 1 आणि इथं 0.16 उत्तर आपल्याकडे आलेलं आहे. म्हणजे 98 गुणिले 0.16 भागिले 4. बरं, आता 98 गुणिले 4 चौक 16, 4 चौक 16 म्हणजे काय येईल 0.04 येईल. 4 चौक 16 म्हणजे 0.04. ओके, कारण 2 पॉईंट आहेत ते अलीकडे येतील. आता 98ला कितीने भाग लावायचा आपल्याला, 0.4ने भाग लावायचा. ठीक आहे, 4ने जर आपण गुणायचं 98 गुणिले 4 बघा 4 8 32चे 2, हातच्याला आले 3. आता 4 9 36, 37, 38, 39, 39, 1 आणि 2 घरं सोडून पॉईंट म्हणजे 3.92. तर अशा प्रकारे इथं किती उत्तर आलं, 3.92 चौसेमी असं आपण म्हणू शकतो, चौसेमी. एक लक्षात घ्या, इथं कॅल्क्युलेशनचा भाग खूप महत्त्वाचा आहे. कॅल्क्युलेशन तुमच्या लक्षात आलं असेल, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्या गोष्टींवरती हे गणित आहे. इथं सूत्र तर लिहिलं, पण सूत्र लिहिल्यानंतर जे काही कॅल्क्युलेशन आहे त्या भागामध्ये आपण सगळेजण मागं पडतो, त्यामुळे हे कॅल्क्युलेशन जे आहे ते आपलं चुकलं नाही पाहिजे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात जो अशाच प्रकारे आपल्याला सोडवायचा आहे. एकदम सिंपल आहे, सगळे प्रश्न आपल्याला याच सूत्राचा वापर करून सोडवायचे आहेत. आता हा प्रश्न बघा, सेम आहे, काय वेगळं नाही. आकृतीमध्ये ओ वर्तुळाचं केंद्र आहे, माप कंस PQR. आता माप कंस PQR हा जर 60 आहे, याचा अर्थ हा थिटा पण किती मापाचा झाला, 60 अंश मापाचा झाला. OP म्हणजे काय बाबा, ही जी त्रिज्या आहे ती काय बाबा 10 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, तर छायांकित भागाचे क्षेत्रफळ म्हणजे हा जो छायांकित भाग आहे याचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. मग ते क्षेत्रफळ काढायचं आपलं जे सूत्र आहे, समजा आपण इथं लिहू क्षेत्रफळ, छायांकित भागाचं क्षेत्रफळ म्हणजे काय, वर्तुळखंडाचे क्षेत्रफळ. ठीक आहे, क्षेत्रफळ काय सूत्र आहे वर्तुळखंडाच्या क्षेत्रफळाचं, आर वर्ग मगाशी बघितलं, पाय थिटा भागिले 360 वजा साइन थिटा भागिले 2 हे सूत्र होतं. ठीक आहे, आता याच्यात काय करू आपण, किमती टाकू. बरोबर, आरचा वर्ग, आता इथं आर ची किंमत किती 10 आहे, म्हणजे 10चा वर्ग, चला 10चा वर्ग कंसात पाय थिटा, पायाची किंमत 3.14 घ्यायला सांगितले, 3.14 गुणिले थिटा किती आहे 60 आहे, भागिले 360 वजा साइन थिटा भागिले 2, साइन थिटा किती, साइन 60 आहे, साइन 60 भागिले 2. ठीक आहे, आता बघा 10चा वर्ग किती बाबा 100, पहिला नंबर. आता इथं काय 6 1 6, 6 6 36 म्हणजे 3.14 भागिले 6 वजा, आता या ठिकाणी साइन 60 आहे, साइन 60 ची किंमत किती असते वर्गमुळात 3/2. ठीक आहे, मग इथं लिहू वर्गमुळात 3/2 आणि भागिले हे 2. ठीक आहे, आता काय होईल 100 आपल्या जागेवर बाबा, त्याला काय धक्का देऊ नका. 3.14 आणि हे जे या ठिकाणी दिसतात आपल्याला 6, या दोघांना सुद्धा कितीने भाग जाऊ शकतो, 2ने भाग जाऊ शकतो. 3.14च्या निम्मे 1.57 आणि 6च्या निम्मे आपल्याकडे आले 3 वजा हे वर्गमुळात 3 वर राहतील आणि खाली काय येतील बघा. या ठिकाणी जर कॅल्क्युलेशन बघितलं, वर्गमुळात 3 भागिले 2 छेद किती बाबा 2 आहेत, 2 म्हणजे काय असतं 2/1 असतं. आता परत काय होतं वर्गमुळात 3 भागिले 2 गुणिले 2/1चं काय होतं 1/2 होतं आणि काय येईल वर्गमुळात 3 भागिले बे दुने 4, मग इथे लिहायचं वर्गमुळात 3/4. ठीक आहे, आता काय होईल या ठिकाणी बघा, इथं जर आता आपण विचार केला, आता वर्गमुळात 3ची किंमत तर आपल्याला माहीत असेल. आता हे कॅल्क्युलेशन करताना क्रॉस मल्टिप्लिकेशन आपण करू शकतो, तिरकस गुणाकार आपल्याला या ठिकाणी करावा लागेल, पण बघूयात अगोदर. 100 कंसात 1.57 भागिले 3 आणि वजा वर्गमुळात 3ची किंमत किती 1.73 दिले भागिले 4. ठीक आहे, आता काय करा, तिरकस गुणाकार. ओके, किंवा आणखी सुद्धा एक वेगळी मेथड आहे, पण ठीक आहे, आपण तिरकस गुणाकाराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हे सगळे कॅल्क्युलेशन करू शकतो. तर इथे या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा करा, किंवा या 100ने जर आतमध्ये गुणलं, 100ने जर आतमध्ये गुणलं, 100ने 1.57 आणि 1.73 ला गुणू शकतो. 100ने 1.57 ला गुणलं 157 भागिले 3 वजा 100ने 1.73 ला गुणलं 173 भागिले 4. म्हणजे काय केलं, या 100ने या दोघांना सुद्धा गुणलं, याला गुणलं की इथे 1.57चे 157 येतील, याला गुणलं की 1.73चे 173 येतील. आता तिरकस गुणाकार करा, 4 गुणिले 157, 157 गुणिले 4, 4 7 28, हातच्याला आले 2, 4 5 20 आणि 2 22चे 2, हातच्याला आले 2, 4 1 4, 428, बरोबर. परत एक 4 1 4 आणि 2 किती 6, 628 आलं आपल्याकडे. ओके, 628. मग इथं आलं 628, 4 गुणिले 157 628 वजा 3 गुणिले 173, बरोबर, 173 इंटू 3, 3 त्रिक 9, 3 7 21चे 1, हातच्याला आले 2, 3 1 3 आणि 2 5, बरं, 3 1 3 आणि 2 5. परत बघा, 3 त्रिक 9, 3 7 21, हातच्याला आले 2, 3 1 3 आणि 2 किती 5, 519, 519 आणि भागिले किती 3 चौक 12. आता 628 वजा 519 करा, 628 वजा 519, 8तून 9 जात नाही, 18तून 9 गेले 9, इथे एक हातचा आला, 2तून 2 गेले 0 आणि 6तून 5 गेला आपल्याकडे आला 1, 109 या ठिकाणी आपल्याकडे किती आलं उत्तर आलं 109. मग काय करायचं, 109 भागिले आपण काय करू 12. आता 12ने 109ला जर आपण भाग लावला तर किती उत्तर येईल आपल्याकडं, बरं का, 12ने भाग लावायचा 109ला, 12 8 96, 12 9 108. ठीक आहे, आता 109 मधून 108 गेला 1 आला, पॉईंट दिला 0 दिला, 12 0 0 10 आले, 1 0 दिला, 12 0 0 घेतलं, 10 आले, 10च्या पुढे 1 0 घेतला आणि 12 8 96, 9.08 लिहिलं तरी चालेल, इथं 9.08 उत्तर येईल. म्हणजे कोणाचं, वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ, वर्तुळ खंडाचे म्हणजे छायांकित भागाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर 9.08 चौसेमी, चौसेमी. कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे, मी तुम्हाला म्हटलं या ठिकाणी आपलं जे कॅल्क्युलेशन आहे ते व्यवस्थित पाहिजे, कॅल्क्युलेशनचा भाग आपल्या सगळ्यांसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मित्रांनो, इथून पुढची याच्यामधले जी काही एक्झाम्पल्स आहेत, जी काही गणित आहेत, तर ती सगळी गणितं जी आहेत ती सेम आहेत. बघा याच्यानंतरचं हे जर आपण पुढचं एक्झाम्पल बघितलं, बघा इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की वर्तुळखंड PQR हा जो वर्तुळखंड आहे त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजे पुढची सगळी एक्झाम्पल जे आहेत ते सारखेच आहेत. मला असं वाटतं की पुढची गणितं तुम्ही सोडवू शकतात, कारण सगळी गणितं सारखीच आहे, त्याच्यामध्ये काहीच कुठल्याही प्रकारचा फरक नाही आहे. तर ती सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो. जर त्याच्यात काही अडचणी आल्या तर त्या अडचणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्यावरती आपण नक्कीच विचार करू, त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणि या अगोदरचे सराव संच जर नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्यात, त्या लिंकवर क्लिक करून या प्रकरणाच्या अगोदरचे सराव संच जे आहेत ते बघून घ्या. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.